उदारी स्त्रीला जमत नाही. आता या मायमावल्या बसल्या, यांना लाडकी बहीण केलंय सरकारने, तर त्यामुळेच आम्ही मंत्री झालो ना. तुमच्यामुळंच हे सरकार आलेलं आहे. हे लाडकी बहीण या सरकारने केलेलं आहे. ते माझी कल्पना आहे. शंकर देशमुख म्हणाले असं माझं म्हणणं नाही, मी स्वतःला एवढं मोठं नाही समजत, पण मी मध्य प्रदेशची निवडणूक हाताळली, शिवराजजी चव्हाणनी लाडली बहिणा योजना आणली आणि माझ्या परळीमध्ये सभा होती तेव्हा एकनाथ शिंदे साहेब आणि देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री, तेव्हा उपमुख्यमंत्री होते, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते. तर मी त्या सभेमध्ये म्हणले की शिंदे साहेब आणि फडणवीस साहेब, लाडली बहिणासारखी लाडकी बहिणांना आपलं सरकार शंभर टक्के. उगं बोला बोलाची गाठ पडली, मी काही केलं नाही, पण खरं झालं का? स्त्री हे शक्ती उगे, तुम्हाला ताकद दिल्यामुळे आम्हाला मिळाली, तुम्हाला लाडकी बहीण केल्यामुळे भाऊ सत्तेत बसले, त्यामुळे ही लाडकी बहीण आम्हाला सोडणार नाही, कारण ती कुणाच्याही घेतलेलं विसरत नाही. ही शक्ती आहे. आणि तुम्ही म्हणलात आता वाढवायचं, आता काही जरा काही बोगस झालेत ना, ते जरा करू द्या ना. बोगस लोक बाजूला, एक लोक पाच पाच सहा सहा घ्यायलेत, कुणी खोटेच दिलेत, पुरुषांनी स्त्रियांच्या नावाने घ्यायलेत, असे काही प्रकार घडले, ते सगळं काढून सगळं नियोजित करून सरकारने शब्द दिलाय, लवकरच हे पण भूमिका घेऊन तर हे होणारच आहे, त्याच्यात काही वादच नाही. ज्यांनी आधी दिले ते वाढवून तेच देणारच ना, दुसरं कोण देणार आहे? सरकार आमचंच आहे ना, देशात आहे, राज्यात आहे.